नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. संतोष देशमुख प्रकरणातील दुसरा सीसीटीव्ही फुटेज व्हिडिओ माऊली न्यूजच्या हाती लागलेला आहे. PSI Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांच्या भेटीचा व्हिडिओ आता माऊली न्यूजच्या हाती लागलेला आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात PSI Rajesh Patil आणि आरोपी सुदर्शन घुले यांचा केज शहरातील बसंत विहार या उडपी हॉटेलमधला सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आल्यानंतर आता दुसरा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये PSI Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हा देखील त्या दोघांसोबत चर्चा करत असल्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान आता हा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, त्यामुळे या प्रकरणाचा आता गुंता आणखीनच वाढलेला पाहायला मिळतोय. आरोपी आणि पोलीस अधिकाऱ्यासोबत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे सुद्धा चर्चा करताना दिसत असल्याने या संपूर्ण प्रकरणावर प्रश्नचिन्ह निर्माण होताना सुद्धा पाहायला मिळते.
HDFC Bank क्रमांक 50 रुपये 7 धन्यवाद.